Sanej Ayurvedic food supplement and medicine.
Dindori तालुक्यातील चाचडगाव येथील जनता सेवा मंडळ नाशिक संचलित माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय चाचडगाव विद्यालयात विद्यालयाचे प्राचार्य गोकुळ दंडगव्हाळ यांच्या मार्गदर्शनाने विद्यालयात रक्षाबंधन उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी विद्यालयातील विद्यार्थिनींनी विद्यार्थ्यांना राखी बांधली. रक्षाबंधनाचे महत्त्व सांगण्यात आले. यानंतर पर्यावरणपूरक प्रत्येक वृक्षांना विद्यार्थ्यांनी राखी बांधली. यावेळी विद्यालयातील राजेंद्र देशमुख, त्र्यंबक कदम, आशा हिरे, संपत पेल महाले, विश्वा वैशाली निकम, अरुंधती पाटील, दिनेश देवरे, सोमनाथ धात्रक, प्रभाकर सोनवणे व विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
यांचं प्रेमाचं नातं. आपल्याला माहिती आहे की रक्षाबंधन हा एक धागा असतो. बहिणीचं संरक्षण भावाने करावे असा आपल्याला महाभारतामध्ये श्रीकृष्णाने संदेश दिलेला आहे. द्रौपदीने श्रीकृष्णाला पदराचा काठ पाडून त्याची राखी केली होती व श्रीकृष्णाने बहिणीच्या संरक्षणासाठी एक एक धाग्याचं महत्त्व पटवून आणि तिचं संरक्षण केलं. हा विद्यालयात उपक्रम याच्यासाठी आहे की मुलांना बहीण भावाचं नातं कळावं आणि उत्साहात साजरा व्हावा ही एक.
Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.